श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण आठवं, संत वाङ्मयातील सोहम, याचा भाग आठवा. निवृत्तीनाथ महाराजांचं सोहम. तंत वितंत त्या माझी मथित, नाद उमटत स्वानंदाचा. सोहम बीजतत्व गुरुनाम मंत्र, ज्ञानी उपासित हरिराज. भेदूनी कुंडलणी गोल्हाट निकट, आत्माराम पेठ पांडुरंग. निवृत्ती म्हणे मी सर्वस्व होईन, हरी हा हो भरीन पूर्ण देही. सोहम पै अनंतू सेविता साचार, गुरुमार्गे साचार भजन केले. आम्ही बोध तुम्ही बुद्धी, आम्ही स्वये तुम्ही शुद्धी, कैसा देही देह हरी सर्व नांदे चराचरी. आम्ही सोहम धरू भावे, तुवा हृदयीच ठसावे, निवृत्ती पाठ पदा नामे वैकुंठ सदा. आता ज्ञानेशांचं सोहम. आदिनाथे बीज सांगितले कानी, सोहम हे शिराणी कैवल्याची. मच्छेंद्र गोरक्ष पावले या सुखा, उजळिल्या आशंका ज्ञानाची या. निवृत्तीने गुज स्वतंत्र ओतिले, अपार पावले सिद्धपंथे. सोहम या मंत्राचा वेदाचा गभर, म्हणे ज्ञानेश्वर राजयोगी. आदिनाथानं सोहम हा मंत्र कैवल्याची खूण म्हणून सांगितली. मत्स्येंद्रनाथ गोरक्षनाथ यांनी या सुखाचा ठेवा मिळवला आणि आत्मज्ञानाच्या दिशा संदेहरहित करून उजळविल्या. हेच रहस्य निवृत्तीनं स्वतंत्रपणे माझ्या कानी घातलं. याच पंथानं जाऊन सिद्धांना अपार सुख मिळालं आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, संपूर्ण वेदांचं हृदगत याच मंत्रात असून मी याचमुळे राजयोगी बनलो आहे. तेथे रात्री दिवस नेणिजे, सोहम प्रकाश सहजे, नाचविसी पंचभूते बोजे, कवतुक तुझे तू पाहसी.
हे श्रीहरी, योगी लोक प्रकाशरूपी परमात्म्याच्या ठिकाणी सोहम सोहम असा जप करतात. अशा तुझ्या ठिकाणी दिवस वा रात्र याचा पत्ताच नसतो. असं असूनही पंचमहाभूतांचा पसारा तू मोठ्या व्यवस्थितपणे चालवीत आहेस. एकांती बाळा की सोहम सुख शयन वेळा, पाहे चरण कमळा सुंदराचे. तेथे अरुण उदेला की सुनी प्रकटला, कमळणी जाला अंतरी विकासू. ते चरण कमळ केवळ भक्ता आळी उळ, सेविती सकळ योगी जन. निवृत्तीनाथ सांगतात, ज्ञानेशा, अतिशय सुंदर असणाऱ्या श्री विष्णूच्या चरणकमलांचं दर्शन तू एकांताच्या वेळी सोहम सुखशयन वेळा सोहम ध्यानात श्रीहरीशी तादात्म्य ठेवून घेत जा. अशा वेळी तुझ्या अंतःकरणात जणू काही तेजस्वी सूर्यच उगवला आहे असा भास होईल किंवा ज्ञानाचं कमल तुझ्यातच विकसलं आहे असं अनुभवास येईल. श्री विष्णूच्या श्रीहरीच्या अशा तऱ्हेच्या चरणकमलांची भेट योगीजन सदैव घेत असतात. जे शंभूने धरिले मानसी, तेची उपदेशिले गिरिजेसी, नाम बरवे बरवे निज मानसी धरावे. जे गंगोदकाहूनी निके, गोडी अमृत जाले फिके, शीतळ चंदनाहूनी वरते, सुंदर सोनियाहून परते. भुक्तिमुक्तिदायक भवबंधन मोचक, बाप रखुमादेवी वरे, सुलभ नाम दिधले सोपारे. या सोहम नामाचा महिमा फार मोठा आहे. प्रत्यक्ष शिवशंकरांनी या सोहम नामास आपल्या मनात आसरा दिलाय. हे सोहम नामच त्यांनी पार्वती देवीस उपदेशिलं. असं हे सोहम उत्तम आणि श्रेष्ठ प्रकारचं नाम आहे. म्हणून तुम्ही आपल्या अंतःकरणात ह्या सोहमलाच स्थान द्या. हे सोहम गंगाजलापेक्षा पवित्र असून अमृतापेक्षा गोड आहे. तसंच हे सोहम नाम चंदनापेक्षा शीतल आणि सोन्यापेक्षा सुंदर आहे. भुक्ती आणि मुक्ती देणारं आणि साधकांना संसार बंधनातून सोडवणारं असं हे नाम आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, असं हे सुलभ आणि सोपं सोहम नाम श्री विठ्ठलानं आपल्या भक्तांना दिलं आहे.
आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.